जळगाव जिल्ह्यातील सावदा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. सामाजिक समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचे प्रतीक असलेल्या या सोहळ्याने सावदा शहरात एकता आणि प्रेरणेचा संदेश पसरविला. या कार्यक्रमाचे आयोजन ब्लू पॅन्थर ग्रुपतर्फे करण्यात आले होते. ग्रुपचे अध्यक्ष सिद्धांत संन्यास आणि उपाध्यक्ष निखिल लोखंडे यांच्यासह सर्व सदस्यांनी सक्रिय सहभाग घेतला. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची आणि कार्याचा गुणगौरव करणारी प्रेरणादायी भाषणे केली, ज्याने उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. कार्यक्रमाला सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस कर्मचारी निलेश बाविस्कर, संजय तडवी यांच्यासह सावदा शहराचे भावी नगरसेवक विशालभाऊ तायडे यांची विशेष उपस्थिती होती. शिवाय मोठ्या संख्येने समाज बांधवांनी हजेरी लावून डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले.
बोला.
सर्व सावदावासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सावदा पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात येते, त्यांनी आपला सण अत्यंत शांततेने आणि आनंदामध्ये साजरा करावा. कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नये. आम्ही तुमच्या सोबत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
25 134वी जयंती आहे आज. सर्वांना सर्वप्रथम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज 2000 म्हणजे आज रात्र आहे. सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी उद्या येऊन जास्तीत जास्त संख्येने येऊन बाबासाहेबांना अभिवादन करावं ही विनंती. जय भीम.
जय भीम. 2025 सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष, ब्लू पॅन्थर ग्रुप, आयोजक ब्लू पॅन्थर ग्रुप. सर्व सावदावासियांना कळवण्यात येते की 2025 14 एप्रिल रोजी
2025 भीम जन्म महोत्सव हा मोठ्या उत्साहात सावदा शहरात आम्ही लोक मोठ्या उत्साहात, मोठ्या दणदणीत कार्यक्रमात साजरा करण्यात आलेला आहे. तरी सावदावासियांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.